Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
अडीच वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठं बंड एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. या बंडात शिंदेनंतर सर्वाधिक चर्चेत आलेला नेता म्हणजे शिवसेनेचे आमदार shahaji bapu patil. काय झाडी आणि काय डोंगर म्हणणारे shahaji bapu patil एका दिवसात महाराष्ट्रात तुफान व्हायरल झाले होते. पण या निवडणुकीत मतदारांनी shahaji bapu patil यांना धक्का दिलाय. या निकालाच्या चोवीस तासानंतर shahaji bapu patil यांनी अखेर मौन सोडलंय. महायुतीच्या झंझावातात शिंदेंना पक्ष घेऊन जाताना साथ देणारा शिलेदार पडलाय. सांगोला विधानसभा मतदारसंघातून शहाजी बापू पाटलांचा दारुण पराभव झालाय. शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पंचवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय मिळवला. हा मतदारसंघ पूर्वीपासून शेकापचा बालेकिल्ला होता, पण गणपतराव देशमुख हे अकरा वेळा या मतदारसंघातून आमदार झाले होते. खुद्द शहाजी बापूंनी देशमुखांविरोधात सहा वेळा निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीसला देशमुखांनी वय झाल्यानं निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. यामुळे shahaji bapu patil यांना संधी चालून आली. दोन हजार एकोणीसला शहाजी बापू यांचा विजय झाला होता. आता बाबासाहेब देशमुखांनी पुन्हा हा मतदारसंघ खेचून आणत मतदारसंघात शेकापचंच वर्चस्व असल्याचं सिद्ध केलंय. या निवडणुकीत शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांना एक लाख सोळा हजार दोनशे ऐंशी मतं मिळाली. shahaji bapu patil यांना नव्वद हजार आठशे शहाण्णव मतं मिळाली, तर ठाकरेंच्या सेनेचे दीपक आबा साळुंके यांना एक्कावन्न हजार मतं मिळाली. शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख पंचवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झालेत. या पराभवानंतर shahaji bapu patil यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत आपलं मौन सोडलंय. लोकशाहीमध्ये जनमताचा कौल हा सर्वोच्च असतो, त्याचा मी आदर करतो. माझ्या कामावर आणि माझ्यावर विश्वास ठेवून तब्बल नव्वद हजार आठशे सत्तर मतदारांनी मतदान केलं. मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. या शब्दात shahaji bapu patil यांनी पराभवावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. माझ्यासोबत आलेल्या पन्नास आमदारांपैकी एक जरी पडला तरी राजकारण सोडून निघून जाईन असं एकदा नाही तर दोनदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. यंदाच्या निवडणुकीत शिंदेंसोबत गेलेले बहुतांश आमदार जिंकले आहेत, पण मोजके पडले सुद्धा आहेत. त्यात शहाजी बापू पाटीलही असल्याने सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.